लामजना जिल्हा परिषद गटातून दापेगावच्या वृंदावनी पांडुळे भाजपकडून इच्छुक. भाजपच्या पदाधिकाऱ्यांची आमदार अभिमन्यू पवार यांच्याकडे उमेदवारीची मागणी. औसा तालुक्यातील लामजना जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढण्यासाठी दापेगाव येथील सरपंच मारुती रामदास पांडुळे यांच्या सौभाग्यवती उच्च शिक्षित असून समाजकार्याची आवड असल्याने लामजना जिल्हा परिषद गट ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असल्याने दापेगावचे सरपंच मारुती पाडुळे यांनी लामजना जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाच्या वतीने निवडणूक लढवण्याची इच्छा दाखवली असून औसा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार यांच्या माध्यमातून दापेगाव गावचा झालेला सर्वांगीण विकास पाहता लामजना जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढण्याची भारतीय जनता पक्षांनी आम्हाला निवडणूक लढण्याची संधी द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी भाजपचे युवक अध्यक्ष नितीन कवटाळे, करजगाव सरपंच विलास कारे, उतका सरपंच बालाजी बनसोडे, नागरसोगा सरपंच सौ सरोजा सूर्यवंशी, दावतपूर सरपंच शिवदास कांबळे, उपसरपंच विठ्ठल बेटजवळके, ॲडव्होकेट श्रीधर जाधव, सुभाष जाधव, सुनीता सूर्यवंशी, सरपंच महेश सगर, उपसरपंच बालाजी पाटील, सचिन कांबळे, बालाजी शिंदे, अभिलाष फावडे, महेश साळुंखे, दीपक चाबुकस्वार, दीपक देशमुख, गणेश लिंबाळकर, सुरेश सोनटक्के, शिवाजी सोनटक्के, राजेंद्र बोरफळे, प्रकाश वाघे, प्रदीप कावळे, वसंत लिंबाळकर, अशोक बनसोडे, दगडू मगर, फुलचंद लिंबाळकर, बळीराम बनसोडे, दीपक दळवे, किसन बनसोडे, आकाश गुरव, अविनाश पांचाळ, विकास बनसोडे, मुरलीधर सोनटक्के यांच्यासह आदींनी आमदार अभिमन्यू पवार यांच्याकडे वृंदावनी मारुती पाडुळे यांच्या उमेदवारीची मागणी केली आहे.